काय आता ड्रोनच्या व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला बघायला भेटतील. आणि त्यासोबतच मित्रांनो आपल्याला हे
कर दुसरा कर कॅमेरा,
तो बघ बसवलं.
दुसरा नाही रे, हा वरतीच आहे.
दुसरा कर कॅमेरा खालचा.
सोड. थांबे थांब थांब, उडवू नको.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर भरपूर दिवसांनी एक आनंद होत आहे, काय आपल्याला एक पार्सल आले. हे बघा, बघताय आता ह्याच्यामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सुरुवात करते व्हिडिओला, बघूयात पार्सल काय आहे. बोलू
हम्म
तर आता खोलायला सुरुवात केली मित्रांनो, बघताय पार्सल. तर आपला फायनली मित्रांनो बघताय पार्सलमध्ये काय आहे तुम्हाला समजलंच असेल. तर चला पटकन खोलूया डबल. ओ my God, हे बघा बॅग आहे, बॅग. आणि बॅगमध्ये तुम्हाला दिसतंय ना ड्रोन आहे, ड्रोन. तर मला वाटतं उलटा खोलाय काय,
हम्म
उलटा आहे नाही, बरोबर आहे.
नाही नाही, तसाच पडली मार, उलटाच आहे भाऊ.
असाच पलटी मारू, असाच पलटी मारू.
हम्म
समोर बघताय हा बघा ड्रोन आहे, ड्रोन. एक नंबर. आज खुश आहे मित्रांनो मी. काय आता ड्रोनच्या व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला बघायला भेटतील. आणि त्यासोबतच मित्रांनो आपल्याला हे दिलेलं आहे बघताय रिमोट. आणि जो की हा दोन किलोमीटर अंतरावर जाणारा हा ड्रोन आहे मित्रांनो. तर आपण बघणार आहोत किती अंतरावर जातोय का, आपल्याला यातलं सिस्टीम माहिती नाही. बघू, आपला एक मित्र आहे तो आपल्याला सांगणार आहे. त्यासोबत आपल्याला पंखे वगैरे आले, दोन बॅटरी आहेत त्याच्या, आणि चार्जिंगचा एक हे आहे, केबल आहे, चार्जिंग केबल. हे बघा ड्रोनची काय माहिती सांगितलेली आहे बघा पूर्ण टोटली दिसते तुम्हाला. हा लायसन समजा ड्रोनचा असेल किंवा ह्याच्यात शिकण्यासारखं पण असेल काही. तर हे बघा रिटर्न पण होऊ शकतो, दिलेला आहे इथं ऑप्शन, बरोबर ना. तर बघू आपण हा उडवून. मस्त ॲप ॲप घ्यायला लागेल आपल्याला उडवण्यासाठी पहिला. तर चला सुरुवात करतो. तर मित्रांनो बघताय फायनली इथून सेटिंग झालेली आहे. आपला भाई आहे चिराग भाई, तो शिकवणार आहे आपल्याला ड्रोनच्याबद्दल कसा काय उडवायचा.
मला तर काही येतच नाही, तरी पण मी आले याच्यासोबत. बघूया आता काय होईल तो होईल.
तर let start. बघताय समोर ड्रोन आहे आपल्या हातात. तर भाई जाऊ पुढं, चला इथं ठेवायचं आहे.
ठेवतो तिथं पहिले बोल काय.
ठेवू ना इथं.
हो, चांगली जागा घे.
बघ, ही चांगली जागा आहे.
हम्म, ठेव आणि लांब पड तिथनं.
नाही नाही राहणार.
हा.
हे बघ, पाती लागतील. करायला लागेल जागा. थांब, प्रॅक्टिस चालू आहे आमची. सावकाश उतर.
काय कोण बोलला?
सोपा आहे.
सोपा आहे?
नाही तो काय खालती वरती हे
उडवून दाखव.
टाटा सोपा आहे भेंचो, चालू करून उडून दाखव मला.
सगळं करायचे आहे.
जायला उडवून दाखव, डायरेक्ट पडल जरासा कंट्रोल सुटला.
तुला फुकट मध्ये देईन. हा, फुकट.
तो बघ, झाला चालू. हो, गेला. आमचा वल्लभ भाई ऑन फायर आहे.
गिरता हुआ वो आसमां से क्या गिरेगा जमीन पे.
ताल्यात जाय.
कॅमेरे ते कुठं कॅमेरे कुठं आहेत?
कॅमेरा अटकलाय.
तो कॅमेरा अटकला.
मग उपयोगात काय? त्या बाबांजवळ सोडा पाहिजे, बकऱ्या किती दिसतात काय?
त्याची सेटिंग
जा न्यायचा बल्लभ, ने तिकडं.
त्याची सेटिंग करा. तो कॅमेरा ना फिरवायला पाहिजे, तो अटकलाय ना.
ने रापकन आई सावली.
किती मीटर लांब पर्यंत जाऊ शकता?
दोन किलोमीटर.
तो बघ.
जोरात पडला वाटतं आता.
ऑफ केला त्याला भाई, लँडिंगला टाकला.
राहू दे. कुठली गाडी राहते?
ने वरती ने, एकदम वरती ने, वरती ने. तिकडे कुठं चालला?
पडल पडल.
वरती ने आई, असं ताळ्यात जाईल नाही तर. वरती हायला ने, एकदम हायेस्टला ने.
आणि हे कुठं आहे कॅमेरा?
त्या साईडला.
म्हणजे व्हिडिओ कसे डाउनलोड
थांब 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 थांब. तसाच थांबव. जवळ घे इथं, माझ्या जवळ घे, माझ्या जवळ घे, मी कनेक्ट करते त्याला. आई सावली की याला.
या जवळ घ्या. हा मग चालेल तिकडं.
हे बा, मी बघते बघ कॅमेरा.
तो बघा, उतरवला तिकडं.
आई जवळ जा, मी कॅमेरा.
लँडिंग.
हा बघ मंगू आई,
ओ.
हा.
हे देख इथे.
ओ हो माय गॉड, ड्रोन शूट.
कावला बघ. कावला.
ते हातावर बघू दे, हातावर येते काय बघू दे. चल.
कावला येईल बघ, कावला हा बघ.
डबल येल बघतो.
परफेक्ट रे, आता परफेक्ट झालाय जॉईंट. परफेक्ट आहे, परफेक्ट. फक्त बॅटरी चार्जिंग पॉवरफुल करायला पाहिजे. पडू दे डोक्यात तुमच्या.
दिसते पहिले कनेक्ट झाल्यावर सांग, तरच मजा आहे बघ.
काय सांग बघू दे.
मला ह्याच्यावर पण कनेक्ट.
गेला गेला, पडला.
याला काय पाणी.
<laughs>
अरे तुम्ही गेला का नाही?
थांब थांब, पडल, थांब. लँडिंग कर, लँडिंग कर त्याला.
पाहिजे जा.
पकड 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 पकड. लँडिंग होते. मायला
दुसरा कर, दुसरा कर कॅमेरा,
तो बघ बसवलं.
दुसरा नाही रे, हा वरतीच आहे.
दुसरा कर कॅमेरा.
सोड.
खालचा दिसतोय, पुढचा बघ, पुढचा ड्रोन.
आपल्याकडं परत व्हिडिओ चालू केले, परत आपल्याकडं आण. आपल्याकडं आण.
अरे हो थांब, तो पण अरे मला पण तो समजू दे.
आता पण आता कसा पडला तरी कलर कुठं पडला?
वरती कर थोडासा, आण थोडं जवळ आण. हा बादशा, अजून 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 वरती कर.
अरे दुसरा कॅमेरा बघ रे चिरागदा, दुसरा कॅमेरा बघ.
हा खालचा कॅमेरा यार,
चालू कर आता.
हो माय, झाला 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 झाला. तल्यात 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 जाऊ दे.
काय करतात?
काय माहिती आहे.
कॅमेरा तिकडं आहे.
अरे हो हो थांब, फिरवते त्याला.
एकदम फिरवू नको, तल्यात जाईल.
आणि आपण काय दिसत?
मी दिसतोय मग माझ्यासमोरच आहे.
तूच दिसत.
थोडासा वरती कर, वरती प्रेस कर थोडासा.
हा जरा इकडे इकडे इकडे.
इकडे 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 इकडे.
थांब थांब.
इकडे इकडे इकडे. हा, अजून अजून वरती कर, थोडासा क्रॉस कर बघ. हा, ओके.
हा, आता समजलं.
अजून थोडासा थोडासा. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय.
मी दिसते का नाही?
बाय.
Ninad दिसते का नाही?
Ninad नाही दिसत, आम्हीच दिसताव.
हाय इथं.
आम्ही थांब थांब थांब, उडवू नको. आई
हम्म.
बोललं भाई ऑन फायर ड्रोन उडवताना.
चिराग भाई ऑन फायर व्हिडिओ करताना. कोसलो कोसल मर तिकडं तिकडं त्याची लँडिंग होईल शेताडीत.
जवळ म्हणलं.
जवळ आणि तल्यात तल्यात गलीला मासा लागेल तर माहिती आहे ना, एक व्हिडिओ आहे पण इंस्टावर, ती गलीने खेचला, माशाने खेचला माहिती आहे.
अजून.
झाली लो झाली बॅटरी, तर पडेगा भाई लो. तर फायनली मित्रांनो, कसा वाटला आपला ड्रोन शूट? बघा ड्रोन चालू आहे आता घरी घेऊन, बॅटरी बिटरी उतरल्यात, मजा आली उडवायला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटतो आपण. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.